जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
महेश चव्हाण यांचा मृत्यू सायकलवरून पडून नसून तो घातपातच आहे असा आरोप त्यांच्या कुटुंबियांनी व नाभिक संघटनेने केलाय. जोपर्यंत संशयित आरोपींना ताब्यात घेणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नाभिक संघटनेने घेतली. मात्र पोलीस निरीक्षक दीपक गुजर यांनी या घटनेची कसून चौकशी केली जाईल व कुटुंबाला न्याय दिला जाईल असे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईकांनी हा मृतदेह ताब्यात घेतला. मिठबाव पशुवैद्यकीय दवाखान्यासमोर महेश चंद्रकांत चव्हाण यांचा सायकलवरून पडून अपघात झाला. या अपघातात गंभीर दुखापत झाल्याने उपचारासाठी गोवा बांबोळी येथे नेत असताना बांदा येथे त्यांचा मृत्यू झाला. ही घटना शुक्रवारी घडली. याबाबतची खबर सूर्यकांत गडकर यांनी देवगड पोलिसात दिली. रात्री उशिरा देवगड पोलीस ठाण्यात याची आकस्मिक मृत्यू अशी नोंद घेण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार महेश चव्हाण यांच्या शेजारी बाबा शिरसाट नवीन घर बांधत होते. बाबा हे रात्री झोपण्यासाठी महेश याच्या घरी यायचे. गुरुवारी देखील ते झोपण्यासाठी आले होते. रात्री अचानक महेश यांनी पंखा बंद केल्याने बाबा शिरसाट व महेश यांच्यात वादाची ठिणगी पडली. याचे रूपांतर महेशच्या खुनात झाले.
आमचं काहीतरी भ्यांचेच म्हणजे असं काहीतरी बोललं, भ्यांच नुसतं तोंडातून असे आले तर तेव्हा ते फटकन त्याच्या वाजवलं महेश. मग ते एकामेकाच्या अंगावर पडले, असे हाणामारी केली, पडले. आणि नंतर मग ते परेश म्हणून होता तो त्यांच्या शिरसाटांचा, त्याने बाजूला त्याला गेले, एकामेकाला बाजूला गेले.
हं, एका
हां, आणि त्याच्यानंतर मग ते परेशने परत जाऊन त्याच्या कानाखाली वाजवले.
हं.
एवढं त्या टायमिंगला होतो मी माझ्या बरोबर, म्हणजे होता तेव्हा सीन त्याचा.
हं, हं. आणि ही आता घटना नाही कधी किती वाजता?
ही त्याच्या दुसऱ्या दिवशी घटना आहे.
हं.
म्हणजे मी आंघोळीला घरी जा म्हणजे जात होतो आंघोळीला, तेवढं हा बाहेर पडला कुठे जातं काय मला माहिती नव्हतं.
हं.
नंतर तंबाखू वगैरे आणायला जात असेल तर मग काय केलं मी, घरात आंघोळ वगैरे करून आलो, चाय प्यायला जात होतो, चाय प्यायला जात होतो तेवढं तो एक बाजूवाला पोरगा धैबावचा तो आला, म्हणता ओ इकडे या, तुमचा भाव तिकडे त्या उताराला येशी पडला.
हं. हं.
मग तो लगेच तशी धाव घेतली बायको आणि मी धावत गेलो आणि त्याला उचललं आणि मग तिकडे आणलं हॉस्पिटल. असं
होतं काय तुम्ही गेलात
तिथे जमले होते भरपूर जण, गाडी वगैरे कोणी कोणी थांबवले, गाडी गाडी थांबवलेले होते.
हा, नमस्कार सर. सर, मी पुन्हा करून तुम्हाला फोन. मी बातमी पाठवलेली आहे दादाला, पण मी आहे का मर्डरच्या भानगडीमध्ये मर्डरच्या.
मग तुमचा संशय काय आहे?
आता ही भानगड ह्यांनी केली, मारलं, मारामार केली आदल्या दिवशी ना, मग आता संशय ह्यांच्यावरतीच जाणार की ह्यांनीच मारलं असते, संशयित म्हणून ते.
नाव नाव काय हो त्यांची?
हा.
नावं काय त्यांची?
महेशचा मृत्यू सायकलवरून पडून झालेला नसून घातपात झाला आहे असा संशय महेशची आई सविता चंद्रकांत चव्हाण हिने व्यक्त केला. लाठी किंवा लोखंडी रॉड सारख्या वस्तूने त्याच्यावर आघात झाला असावा, यामुळे मेंदूमध्ये रक्तस्राव व कवटीच्या खालच्या बाजूचे हाड फ्रॅक्चर झाले आहे असं शवविच्छेदन करताना वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितले. या घटनेनंतर कुटुंबाने व नाभिक समाजाने आक्रमक भूमिका घेतली. जोपर्यंत संशयित आरोपींना ताब्यात घेणार नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही अशी ताठर भूमिका नातेवाईकांनी व नाभिक संघटनेने घेतली.
आत्ता आलो मी ते सर. आता आता सर सर
तुम्ही आणि सांगा ना ए.
आता बारा भरले, सव्वा बारा आले आता.
अनिल कुठे गेला ते?
रात्री जेवलो पण नाही आम्ही.
अनिल, तुम्ही द्या ना निर्णय.
बघा, मी तुम्हाला सांगतोय, पण
गाववाल्यांना
अख्खा गाव
तुम्ही
कशाला उलटी जाळताय?
असाच आहे.
बॉडी ताब्यात घेण्याबद्दल काही प्रॉब्लेम नाही आहे. पी एम झालेला आहे, आम्हाला पी एम रिपोर्ट मिळतोय.
अरे भाई, आम्ही सही सुद्धा घेतलेली आहे, ताब्यात दिली बॉडी म्हणून.
ताब्यात दिली बॉडी म्हणून सही घेतलेली आहे.
असं काय म्हणताय तुम्ही?
तुम्ही तुम्ही बॉडी
भावाची
पीएम व्हायच्या आधी तुम्ही सही कशी काय
ताब्यात न घेणं
नाही नाही पीएम होण्याचे नाही, सकाळी पीएम झाल्यावर.
घेतलात?
पी एम झाल्यावर.
पीएम कधी झाला? पीएम आम्ही आल्यानंतर चालू झालं, त्याच्या त्यावेळी सही नाही दिली त्यांनी.
नाही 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 नाही.
बरं ऐका, थांबा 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 थांबा,
पीएम व्हायच्या आधी सही घेतली.
साहेब, माझं म्हणणं एक आहे, संघटनेशी तुम्ही आधी बोला.
एक मिनिट ऐका जरा, ऐका. हा बोला. हा, हजर झालेलो आहोत आणि गंभीर घटनेची दखल घेतलेली आहे आम्ही, आणि आम्हीच नाही, आमच्या वरिष्ठांनी सुद्धा दखल घेतलेली आहे.
ते बोलतात काय की मी बॉडी ताब्यात घ्या.
त्याप्रमाणे कारवाई सुरू झालेली आहे सर्व, आणि याचा काय ते सत्य बाहेर येईल आलं की आम्ही त्याप्रमाणे ॲक्शन
मात्र शनिवारी दुपारी पोलीस निरीक्षक दीपक गुजर यांनी या घटनेची कसून चौकशी केली जाईल व महेश कुटुंबियांना न्याय दिला जाईल असे आश्वासन दिले. यानंतर नातेवाईक व नाभिक संघटना हा मृतदेह ताब्यात घेण्यास तयार झाली. महेशचे भाऊ राजेंद्र व दत्तगुरू यांनी या घटनेची कसून चौकशी व्हावी व आम्हाला योग्य तो न्याय मिळावा अशा आशयाचे निवेदन देवगड पोलीस निरीक्षक यांना दिले.
आज या ठिकाणी आमचे ज्ञातीबांधव महेश चव्हाण यांना संशयास्पदरित्या यांचा आकस्मिक मृत्यू, संशयात्मक संशयास्पदरित्या मृत्यू झालेला आहे. आम्हाला संशय आहे की त्याला त्याचा घातपात झालेला आहे. यासाठी आम्ही पोलिसांशी खूप हे केलं. जोपर्यंत पोलीस आम्हाला असा निर्णय देत नाही की आरोपींना अटक करू, तोपर्यंत आम्ही बॉडी हातात घे न घेतली नाही.
घेतली नाही,
आणि आता आम्हाला या ठिकाणी पोलीस निरीक्षक गुज्जर साहेब यांनी आश्वासन दिलेलं आहे.
आश्वासन दिलं आहे.
त्या आश्वासनावर आम्ही संघटना, देवगड तालुका नाभिक संघटना ही या कुटुंबियांच्या मागे ठामपणे उभी राहून बॉडी ताब्यात घेतो आणि यापुढे त्यांच्या पूर्ण जो काय जी काय प्रोसिजर असेल त्यामागे पूर्ण संघटना खंबीरपणे त्यांच्या मागे, त्या कुटुंबियांच्या मागे उभी आहे आणि त्यांच्या दुःखात संपूर्ण संघटना सहभागी आहे.
बस.